खटाव तालुक्यातल्या नेरच्या धरणाबाबत. ऐन दिवाळीच्या सकाळी, नरक चतुर्दशीची सकाळ, ऐन दिवाळीच्या सकाळी मला थेट नेरच्या तलाठ्याचा मला फोन आला आणि सांगितलं की सर, ती नेरच्या धरणाला जी भिंत पडली होती त्यातनं आता पाणी गळू लागलेलं आहे. पाटबंधारे खात्याचा एक अधिकारी येत नाही मीटिंगला, काही कळवत पण नाही. आणि मी त्याच्याकडे बोट करून सांगितलं, नाव घेऊन, त्याचं नाव घेऊन सांगितलं की मंत्री महोदयांचे जावई घरी, समजलं ना, इथे महिन्याची जी मीटिंग आहे त्याला वेळच्या वेळी उपस्थित पाहिजे आणि मला यापुढे सांगायची वेळ येता कामा नये. मी चालत चालत धरणाच्या भिंतीवरच आलो, जिथे ती भेग पडली होती तिच्या असा दोन्ही बाजूला पाय ठेवून उभा राहिलो आणि सांगितलं की आता हे दुरुस्त होईपर्यंत मी इथनं हालत नाहीये. प्रशासन हे कोणा एकट्या दुकट्या माणसाची वैयक्तिक हिरोगिरी नाहीये, प्रशासन हे टीमवर्क आहे. माझ्यासहित आमच्या टीमला आनंद होता, गावांची दिवाळी चांगली झाली.